अध्यक्ष महोदय, या डिझेल परताव्याबद्दलचा हा प्रश्न आहे आणि आपल्या राज्याचे नवीन नवोदित मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेबांनी फार सकारात्मक याच्यात उत्तर दिलं आहे आणि पैसेही आता अर्थमंत्री इथे आहेत अजितदादा, त्यांनी पैसे वितरित केलेत. पण माझा एक याला जोडून एक प्रश्न आहे की साहेब, मासेमारी बोटींचं आपण जेव्हा रजिस्ट्रेशन करतो तेव्हा त्यांना परमिट देतो, त्याला कौल म्हणतो. अध्यक्षांना पूर्ण माहिती आहे, कौल आहे, त्याच्यानंतर परवाना नमुना आहे आणि बंदर परवाना आहे. पण अनेक बोटींमध्ये पाच सहा वर्षापूर्वी कधीतरी पर्शियन नेट सापडली होती आणि त्याच्याकरता त्यांचा परतावा शासनाने रद्द केलाय आणि तो कधी रद्द केलाय, पाच सात वर्ष गेल्यानंतर आता रद्द केलाय. माझं मंत्री महोदय, तुम्ही जे म्हणता त्याच्यात पूर्ण समर्थन आहे की त्यांनी बारा नॉटिकल माईलच्या पुढे जाऊन मासेमारी करावी. आपण अत्याधुनिक आणि पारंपरिक याच्यामध्ये कायम आपण बारा नॉटिकल माईलच्या पुढे जर त्यांनी मासेमारी केली तर त्यांना त्यांचा अधिकार आहे, आपण फक्त लँडिंग परवानगी देतो, बाकी काय नाही. पण त्यांनाही डिझेल परवाना जो आता बंद झाला आणि याला जी आर नाही, याला काय नाही, एक फक्त ते अ, अ, मंत्री होते शेख, काय नाव, अस्लम शेख, तेव्हा एक बैठक झाली आणि त्यांनी तो परव त्यांनी ते परवाने डिझेल परतावा रोखलाय. साहेब, मी गाडीचा सिग्नल तोडला म्हणून गाडी तो फोडणं आणि मला ड्रायव्हरला फाशी देणं हा नियम नाही होऊ शकत. आणि आपण एकविसाव्या शतकातले मासेमारे आहोत, आपण मच्छीमारांना पारंपरिक आणि एकविसाव्या शतकातले मच्छीमारांकडे घेत जात असताना आपण एवढी बंदरं करतोय, देशाला फॉरेन एक्सचेंज मिळवून देणारा हा मच्छीमार व्यवसाय आहे, तर त्याच्यामुळे या ज्या बोटींच्या तुम्ही परतावा रोखलाय डिझेलचा, हा तुम्ही सकारात्मक होऊन लवकरात लवकर रिलीज करावा ही माझी आपल्याकडे विनंती आहे. आणि एक मुद्दा साहेब, आता एक वीस दिवसापूर्वी अलिबागच्या किनाऱ्याजवळ एक बोट पूर्ण जळाली, ज्या बोटीची किंमत एक कोटी वीस लाख तीस लाख रुपये होते. आता फायबरची नवीन बोट घेतल्यानंतर पूर्ण बोट जळाली, त्यातली लोक कशीबशी वाचली. पण आपण शेती करता एक रुपयात पीक विमा देता, अतिवृष्टीला देता, दुष्काळाला देता, पण या मासेमार हे पण राज्यातली मत्स्य शेतीच करतायत, मग त्यांच्याकरता कधी आपण राज्य सरकार म्हणून सकारात्मक विचार करणार आहोत की नाही? आता एक कोटी साठ लाख रुपयाचं त्या माणसाचं जो मालक होता त्याचं घर उद्ध्वस्त झालं, म्हणजे तो आता त्याला दुसऱ्याच्या बोटीवर तांडेलपणा करणं किंवा खलाशी म्हणून राहण्याशिवाय पर्याय नाही. पण याच्याकरता सरकार म्हणून आपण काय करणार आहोत? तर माझी सन्माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत, त्यांना विनंती आहे की साहेब, अशी जेव्हा पूर्ण बोटीचं नुकसान होतंय तेव्हा त्याला राज्य सरकारने काहीतरी मदत करावी ही मला आपल्या मार्फत विनंती आहे. आणि एक रुपयामध्ये जर पीक विमा होत असेल तर आमच्या मत्स्य व्यवसाय करणाऱ्या मच्छीमार बांधवांकरताही सरकारने अशी विमा योजना चालू करावी, जेणेकरून अनेक बोटी जळतात, बुडतात, त्याच्यावर दहा दहा वीस वीस लोक मरतात, त्यांच्याकरताही काहीतरी, त्यांच्या लाईव्हलीहूड करताही काहीतरी करता येईल, ही माझी आपणाला विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, <clears throat> मूळ प्रश्न तसं डिझेल परतावण्यासंदर्भात होता आणि आमचे सन्मान्य सदस्य बालदीजी असो, आमचे प्रशांत ठाकूर असो किंवा आमचे <clears throat> अन्य सदस्य, आम्ही जे किनारपट्टीच्या भागातले सगळे आमदार आहोत, आम्हाला या डिझेल परतावण्याचा चांगल्या पद्धतीने याचं महत्त्व मच्छीमारांच्या आयुष्यामध्ये नेमकं काय असतं हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मीही जेव्हा विरोधी पक्षाचा सदस्य होतो तो वारंवार ह्या विषयासंदर्भात आम्ही आवाज उचलायचो. पण आता आता एक चांगली बाब अशी झालेली आहे अध्यक्ष महोदय की मी बालदीजींनाही सांगेन की आपल्या ह्या सरकार म्हणजे मला अभिमान वाटतो की आम्ही मी सरकारमध्ये मंत्री असताना आत्ता जी डिझेल परतावण्यासंदर्भातची परिस्थिती आहे बालदी साहेब, ह्याच्या अगोदर कधीच आपण असा अनुभव घेतला नाही अशा पद्धतीचा. म्हणजे <clears throat> December दोन हजार चोवीस पर्यंत अखेरपर्यंत एकशे त्रेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी प्रलंबित, याच्यापैकी प्रलंबित जे काय अमाऊंट होती त्याच्यामध्ये एकशे एकोणीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी वितरित झालेली आहे. एक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर तेवीस पॉईंट शहाऐंशी कोटी जे प्रलंबित आहेत वितरणासाठी त्याचेही प्रस्ताव आम्ही वित्त मंत्र्यांकडे सादर केलेले आहेत आणि मी स्वतः आदरणीय दादांच्या बरोबर बैठकीमध्ये होतो, त्यांनीही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की डिझेल परतावण्याचे शंभर टक्के पैसे आम्हा लोकांना द्यायचे आहेत. म्हणून हा जो काय प्रश्न डिझेल परतावण्यासंदर्भात मूळ प्रश्न होता तो निश्चित पद्धतीने सुटेल. दुसरा विषय असा आहे, तुम्ही जो पारंपरिक आणि पर्सनेट हा जो काही विषय अध्यक्ष महोदय, आणि तुम्ही जे बोलताय की पर्सनेट जे मासेमारी करणारे जे लोक आहेत जे बारा नॉटिकल माईलच्या बाहेर करतात, आता हा ही भूमिका अगर घ्यायची असेल तर आपल्याला बालदी साहेब केंद्र सरकारकडे ती भूमिका मांडायला लागेल. तुम्हीही केंद्र सरकारकडे वारंवार दिल्लीच्या वाऱ्या करत असतात, मीही तुमच्याबरोबर, आपण दोघंही एकत्र जाऊन, कारण का आदरणीय मुख्यमंत्री साहेब मच्छीमारांना शंभर टक्के मदत देण्यामध्ये सकारात्मक आहे, आमचं सरकार सकारात्मक आहे, म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका. आपण लवकरच केंद्र सरकारकडे जाऊ, याही मच्छीमारांना जे पर्सनेट धारक आहे, जे बारा नॉटिकल माईलच्या बाहेर करतात, जे नियम तोडतात त्यांना कुठली मदत देण्याचं काही कारण नाही, पण जे काही नियम नियमामध्ये बसून मच्छीमारी करतात त्यांना ही मदत कशी उपलब्ध करून देता येईल त्याबद्दल निश्चित पद्धतीने केंद्र सरकारकडे बरोबर मी तुमच्याबरोबर येईल. तिसरा जो तुमचा अलिबागमध्ये झालेल्या घटनेसंदर्भात आहे, अध्यक्ष महोदय, जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी स्वतः संबंधित मच्छीमारांशी त्या व्यक्तीशी बोललो. पंचनामा त्याच चोवीस तासामध्ये झालेला होता. शंभर म्हणजे त्याच्या जवळपास एक कोटी काहीतरी जवळपास त्याचं नुकसान झालेलं होतं आणि मी नंतर त्या मच्छीमारांना बो भेटायला पण बोलवलेलो, मी स्वतः त्यांच्याशी चर्चा केली. अध्यक्ष महोदय, चार महिन्या अगोदर असंच मड इथे एक मच्छीमार नौकाचं नुकसान झालेलं आणि तिथे जवळपास अठरा लाखाचं नुकसान त्या संबंधित आमच्या मच्छीमार बांधवाचं झालेलं होतं. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आम्ही शंभर टक्के म्हणजे अठरा ते अठरा लाख जेवढा पंचनामा झालेला तेवढा शंभर टक्के नुकसान भरपाई आमच्या शासनाने त्यांना स्वतः हातात चेक दिला आणि आज शंभर टक्के त्यांची नुकसान भरपाई केलेली आहे. त्याच पद्धतीने हा जे काय आमचे अलिबागमध्ये झालेली जी काय घटना आहे त्या बाबतीमध्ये आमच्या त्या मच्छीमार बांधवांना जास्तीत जास्त, आता एक कोटीपेक्षा जास्त अमाऊंट आहे, मी इथे हो बोलणार उद्या देणार नाही असा काही विषय नाही अध्यक्ष महोदय, पण जास्तीत जास्त त्याचा त्याला परत स्वतःच्या पायावर कसा उभा करू शकतो त्या दृष्टिकोनातून आमचं खातं आणि आमचं सरकार त्या मच्छीमारांबरोबर राहील. धन्यवाद.